Welcome to KidsWorld.
Kids वर्ल्डमध्ये आपले स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी साहस आणि ज्ञानाने भरलेली एक रोमांचक कथा घेऊन आलो आहोत, मुंगी आणि टोळ. ही मजेदार कहाणी आपल्याला शिकवते की आज कठोर परिश्रम केल्याने आपल्याला उद्याची तयारी करण्यास मदत होते. चला सुरुवात करूया. एकेकाळी एका हिरव्यागार जंगलात एक आनंदी टोळ त्याचे व्हायोलिन वाजवत होता, उन्हाळ्याच्या उबदार दिवसांमध्ये नाचत होता. दरम्यान एका मेहनती मुंगीने अन्न गोळा करण्यात आणि येणाऱ्या थंड दिवसांची तयारी करण्यात आपले दिवस घालवले. इतके कष्ट का करावे, टोळ हसला, भरपूर अन्न आहे. फक्त जीवनाचा आनंद घ्या. पण मुंगी काम करत राहिली. हिवाळा येईल आणि अन्नाची कमतरता भासेल. तुम्हीही तयारी करावी, मुंगीने इशारा दिला. पण टोळाने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. जसा वेळ गेला, ऋतू बदलले, पण टोळ खेळत राहिला, तर मुंग्या काम करत राहिल्या. मग हिवाळा आला. जंगल बर्फाने झाकलेले होते आणि टोळाकडे खाण्यासाठी काहीही नव्हते. बिचाऱ्या टोळाने सर्वत्र शोध घेतला, पण अन्न शिल्लक नव्हते. टोळाला थंड आणि भुकेले पाहून दयाळू मुंगीने मदत करण्याचा निर्णय घेतला. मुंगीने त्याचे अन्न वाटून घेतले, पण टोळाला आठवण करून दिली, पुढच्या वेळी भविष्यासाठी तयारी कर. आणि म्हणून टोळाने शिकले की आजचे कठोर परिश्रम उद्याचे चांगले भविष्य सुनिश्चित करतात.
Hi kids, hope you liked the video. Subscribe for more videos.